नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. स्वामी कधी चुकीचा न्याय करत नाहीत. त्यांच्या न्यायावर विश्वास ठेवा. आपणास काही गोष्टी अन्यायकारक वाटू शकतात, परंतु स्वामींचा न्याय नेहमी योग्य असतो. स्वामींवर श्रद्धा ठेवा आणि प्रत्येक निर्णयाला सकारात्मकतेने स्वीकारा. शत्रूंच्याबद्दल द्वेष न ठेवता त्यांच्यासाठी चांगले विचार करा. द्वेष मनाचा नाश करतो, परंतु दयालुपणा आणि चांगल्या विचारामुळे मन शांत राहते आणि स्वामींची कृपा लाभते. संकटे दूर करण्यासाठी स्वामींकडे प्रार्थना करा. प्रार्थनेने संकटांचे स्वरूप हलके होते. स्वामींना केलेली प्रार्थना तुमच्या मनाला शांतता देते आणि मार्ग दाखवते. सत्य बोलणे हीच खरी स्वामी भक्ती आहे. सत्याची वाट कठीण असते, पण ती नेहमी विजयाकडे नेते. सत्य बोलल्याने तुमच्यावर विश्वास ठेवणारे लोक वाढतात. गरजूंना मदत करा, कारण दान हेच खरी संपत्ती आहे. जे काही तुम्हाला मिळाले आहे त्याचा काही भाग गरजूंना द्या. दान दिल्याने मनाचे समाधान होते आणि स्वामींची कृपा प्राप्त होते. अहंकार कधीही चांगल्या गोष्टींचा नाश करतो. अहंकारामुळे तुमचे निर्णय चुकीचे ठरतात. नम्रता हीच यशाची गुरुकिल्ली आहे. कुटुंबासाठी वेळ काढा, कारण ते तुमच्या आयुष्याचा आधार आहेत. कुटुंबाचा स्नेह आणि प्रेम यामुळे मन शांत आणि समाधानी राहते. निसर्गाचे रक्षण करा, कारण तोच आपल्या जीवनाचा आधार आहे. निसर्गाची काळजी घेतल्याने तुम्हाला शुद्ध हवा, पाणी आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. जीवनातील चांगल्या वाईट प्रसंगांत स्वामींच्या लीला दडलेल्या असतात. जे काही तुमच्यासोबत घडते त्यामध्ये स्वामींचा काही उद्देश असतो. त्याचा अर्थ समजून त्यातून शिकण्याचा प्रयत्न करा. राग मनाचा नाश करतो, त्यामुळे त्यावर ताबा ठेवा. क्रोधावर नियंत्रण ठेवण्यासाठी स्वामींचे नामस्मरण करा आणि शांत राहण्याचा प्रयत्न करा. शांत मनाने घेतलेला निर्णय नेहमी योग्य ठरतात. आनंद वाटल्यानेच तो अधिक वाढतो. तुमच्या छोट्या कृतींनी इतरांना आनंद मिळाला तर तो तुमच्यासाठीही समाधानकारक ठरतो. आपले कर्तव्य निभावणे हेच खरे धर्माचे पालन आहे. जे कार्य तुमच्यावर सोपवले आहे ते प्रामाणिकपणे करा. कर्तव्य पार पाडल्याने आत्मिक समाधान मिळते. कोणतीही कृती करण्यापूर्वी विचार करा. घाईने घेतलेले निर्णय नेहमी चुकीचे ठरतात.
शांतपणे विचार करून कृती केल्यास यश नक्कीच मिळते. प्रत्येक व्यक्तीला समानतेने वागवा. सर्व जीवांना ईश्वरानेच निर्माण केले आहे, त्यामुळे कोणत्याही प्रकारचे भेदभाव टाळा. मन शुद्ध ठेवण्यासाठी सतत स्वामींचे नामस्मरण करा. मन शुद्ध असल्यास तुमचे विचार आणि कृती सकारात्मक होतात. स्वामी कृपा प्राप्तीचा मार्ग शुद्ध मनातूनच साधता येतो. कोणत्याही अडचणीत धैर्य न गमावता त्याचा सामना करा. जीवनात धैर्य ठेवल्यास तुमच्यावर आलेले संकट सहज नष्ट होऊ शकते. आत्म्याला मृत्यू नाही, तो शाश्वत आहे. आत्म्याचे महत्त्व ओळखून त्याला शांती देण्यासाठी स्वामींचे नामस्मरण आणि साधना करा. प्रेम हा जीवनाचा मुख्य आधार आहे. इतरांशी प्रेमाने वागल्यास तुमच्या जीवनातही शांती आणि आनंद निर्माण होतो. प्रत्येक पराभव तुमच्यासाठी शिकवण असतो. पराजयाला यशाचे पहिले पाऊल मानून त्यातून शिकून पुढे जाणे हेच खरे जीवन आहे. स्वतःच्या चुका माफ करून नवीन सुरुवात करा. स्वतःच्या चुकांवर जास्त विचार केल्याने मनाला त्रास होतो. त्या विसरून सकारात्मकतेने पुढे जाणे आवश्यक आहे. दिवसाची सुरुवात आणि शेवट स्वामींच्या नामस्मरणाने करा. स्वामींचे नामस्मरण, प्रार्थना आणि शुद्ध कर्म यामुळे तुमच्यावर स्वामींची दैवी कृपा होते. लोभामुळे आयुष्यात दुःख निर्माण होते. लोभ न करता जे आहे त्यात समाधान मानले तर आयुष्य सुंदर बनते. जीवनातील प्रत्येक कार्य संयमाने करा. संयम हे संकटांवर मात करण्याचे मुख्य साधन आहे. त्यामुळे शांत राहून योग्य निर्णय घ्या. स्वतःला कमी लेखू नका, कारण प्रत्येक जण विशेष आहे. स्वतःबद्दल सकारात्मक भावना ठेवा. तुमच्यातील सामर्थ्य ओळखून पुढे चला. चांगल्या विचारांच्या लोकांबरोबर वेळ घालवा. स्वामींच्या नामस्मरणाने मनाला शांती मिळते आणि जीवनातील अडथळ्यांवर मात करण्याची प्रेरणा मिळते. प्रत्येक कठीण परिस्थितीत आशा ठेवा. आशावादी दृष्टिकोन ठेवल्याने जीवन सोपे आणि आनंददायी होते. स्वामींच्या नामजपाने मन शांत आणि स्थिर होते. नियमित स्वामींचा जप केल्याने आत्मिक प्रगती होते आणि संकटे दूर होतात. प्रत्येक दिवस नवीन संधी घेऊन येतो. नव्या संधींचा फायदा घेऊन प्रगतीच्या दिशेने वाटचाल करा. कोणत्याही परिस्थितीत आपले कर्तव्य पार पाडा. कर्तव्य पार पाडल्याने आत्मिक समाधान आणि दैवी आशीर्वाद मिळतो. केवळ स्वतःसाठीच नाही, तर इतरांसाठीही स्वामींचे नामस्मरण करा.
इतरांसाठी स्वामींची प्रार्थना आणि नामस्मरण केल्याने तुमच्याही आयुष्यात सकारात्मक ऊर्जा येते. अहंकार सोडून विनम्रतेने वागा. विनम्र व्यक्तिमत्वाने लोक तुमच्याकडे आकर्षित होतात आणि स्वामी तुमच्यावर कृपा करतात. स्वतःचा सन्मान करा, कारण तुम्हीही ईश्वराचे रूप आहात. स्वतःचा सन्मान केल्याने आत्मविश्वास वाढतो आणि तुमच्यातील चांगल्या गोष्टी विकसित होतात. जीवनातील प्रत्येक अडथळा हा एक नवीन शिकवण आहे. अडथळ्यांमध्येही काहीतरी चांगले दडलेले असते. त्यांचा सामना सकारात्मकतेने करा. आत्म्याच्या शुद्धतेसाठी स्वामींची साधना, नामस्मरण आणि प्रार्थना आवश्यक आहेत. आत्म्याची शुद्धता टिकवण्यासाठी वाईट विचार आणि कर्म टाळा. स्वतःला पूर्णपणे स्वामींच्या चरणी समर्पित करा. समर्पणाने तुमचे मन शांत होते आणि तुमचे जीवन समाधानकारक बनते. तुमच्या आरोग्याची आणि मानसिक शांतीची काळजी घ्या. शारीरिक आणि मानसिक आरोग्य राखल्याशिवाय जीवनात यश मिळवणे कठीण आहे. स्वतःवर प्रेम करा आणि स्वतःची काळजी घ्या.
तुम्हाला जीवनात जे काही मिळते ते स्वामींच्या कृपेनेच मिळते. कधीही स्वतःच्या मेहनतीवर अहंकार करू नका. ईश्वराची कृपा असल्याशिवाय कोणतीही गोष्ट साध्य होऊ शकत नाही. तुमच्यावर आलेले दुःख तात्पुरते आहे, त्याला सोडून द्या. दुःखाला मनात धरून ठेवले तर ते तुमचे मानसिक आणि शारीरिक आरोग्य बिघडवते. त्यातून धडा घ्या आणि पुढे चला. स्वामींचे संदेश जीवनाच्या प्रत्येक पैलूवर मार्गदर्शन करतात. जर हे विचार जीवनात उतरवले तर तुमचे जीवन अधिक सकारात्मक, आनंदी आणि शांत होईल. श्री स्वामी समर्थ महाराजांचे विचार हे आत्मिक उन्नतीसाठी नेहमी प्रेरणादायक ठरतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.